माननीय माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या एक महिन्यापासून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी आंदोलनं चालू आहेत. माननीय काकांनी तालुक्यातील, जिल्ह्यातील प्रत्येक सर्कल ठिकाणी सर्व शासकीय अधिकारी बोलवून अवकाळीमुळे जे नुकसान झालं होतं त्याचा 100% पंचनामा करण्यास सांगितले. त्याचाच परिणाम म्हणून तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघासाठी जवळजवळ 70 कोटी रुपये आले. त्यानंतर माननीय बच्चू कडू साहेब यांनी नागपूरला मोठं आंदोलन उभा केलं. राजू शेट्टी, बच्चू कडू, तुपकर साहेब या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी आज या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण माननीय काकाच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्त्यांनी ठेवलेले आहे. याहून शासनाला जाग न आल्यास वेगवेगळ्या प्रकारे शासनाला जागं केले जाईल. आमचं तर म्हणणं आहे, शासनानं 30 जून जी तारीख दिलेली आहे, परंतु मार्चमध्ये बँका पैसे भरून घेत असतात, तर 31 मार्चच्या अगोदर सातबारा कोरा झाला पाहिजे. तर बँका अडचणीत येतील, पतसंस्था अडचणीत येतील, शेतकरी देखील अडचणीत येतील. आणि इथून पुढे शेतकऱ्यांनी या 30 जूनच्या तारखेमुळे शेतकरी कर्ज भरणं बंद करतील. त्यामुळं सगळी यंत्रणा असेल तर सातबारा कोरा हा 31 मार्चच्या आत कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे, असं काकांनी व त्या वतीने सर्व जनतेची, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.